हॅलो फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती vlog video, beauty tips, kitchen tips, त्याचबरोबर ट्रॅव्हलिंग व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा आपला विषय आहे तो म्हणजे केसांबद्दल. बऱ्याच मुलींचा हा प्रश्न असतो की केसांची वाढ पाहिजे तेवढी होत नाहीये, केस खूप पातळ झालेले आहेत किंवा मग केसामध्ये कोंडा झालेला आहे. तर हे सर्व प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी मी एक रामबाण उपाय सांगत आहे. केसांवरती आपण बरेच असे मार्केटमधले प्रोडक्ट यूज करतो, तर त्यांचा पाहिजे तेवढा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत नाही. तर त्यासाठी आपण काही घरगुती वस्तूंचा जर का वापर केला तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर तो कोणता उपाय आहे आपण बघूया. तर सर्वांना माहीत आहे की कांदा हा केसांसाठी खरंच खूप उपयोगी आहे. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि सल्फरचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे केसां रिलेटेड जे काही प्रॉब्लेम आहे ते सर्व त्याच्यामुळे दूर होतात. तर त्यासाठी आपल्याला याचा वापर कसा करायचा आहे, तर तुम्हाला एक कांदा घ्यायचा आहे, तो ब्लेंडरला व्यवस्थित बारीक करून घ्या आणि बारीक झाल्यानंतर त्याच्यातला जो रस आहे तो व्यवस्थित पिळून घ्या आणि त्या रसाचा वापर आपल्याला करायचा. तर तो कोणत्या पद्धतीने आपण करू शकतो? पहिली पद्धत म्हणजे तुम्ही जो काही कांद्याचा रस बनवलेला असेल तो डायरेक्टली बोटांनी तुम्हाला केसांच्या मुळांशी लावायचा आहे, जेणेकरून केसांची खरंच खूप छान वाढ होईल, कारण त्याच्यामध्ये असतात ते अँटीऑक्सिडंट आणि त्याचा उपयोग खरंच केसांच्या वाढीसाठी खूप आहे. दुसरी पद्धत ती म्हणजे नारळाचं तेल आणि तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे कांद्याचा रस. तर हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित शिजवायचं आहे. शिजवल्यानंतर गार झाल्यानंतर तुम्हाला ते जे तेल आहे त्याचा वापर तुम्हाला मसाज करायचा आहे केसांसाठी. त्यानंतर तुम्ही रात्रभर ठेवून द्या आणि त्यानंतर तुम्ही सकाळी केस छान स्वच्छ धुवू शकता आणि हे केल्यानेही केसांची खरंच खूप छान वाढ. तिसरी पद्धत आहे ती म्हणजे पिवळ्या मेथीचे दाणे घ्यायचे. दाणे म्हणजे त्याची पावडर तुम्ही यूज करायची आहे आणि त्या पावडरमध्ये जो काही तुम्ही कांद्याचा रस बनवलेला आहे तो मिक्स करायचा आहे आणि एक हेअर मास्क बनवायचा आहे आणि तो जो हेअर मास्क आहे तुम्ही केसांना लावायचा आहे. आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा करा. यामधली तुम्ही कोणतीही एक पद्धत चूज करू शकता आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळाला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.